रामकृष्ण हरी मंडळी, संत चोखामेळा हे एक संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतले संत होते. संत नामदेव हे त्यांचे गुरु होत. तत्कालीन सामाजिक विषमतेमुळे चोखामेळा होरपळून निघाले. ते शूद्र, अतिशूद्र, गावगाडा, समाजजीवन, भौतिक व्यवहार, उच्चनीचता व वर्णव्यवस्था यांच्या विळख्यात अडकले. संत चोखामेळा हे प्रापंचिक गृहस्थ. ते उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करत. पण ते विठ्ठलाच्या नामात सतत दंग असत. गावगाड्यातील शिवाशिवीच्या वातावरणात त्यांचा श्वास कोंडला जात होता. दैन्य, दारिद्र्य, वैफल्य यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ होते. परंतु प्रत्यक्ष परमेश्वराने त्यांना जवळ केले. त्यांना सत्संग लाभला. त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता. श्री विठ्ठलाला त्यांना इतरांप्रमाणे उराउरी भेटावे असे वाट खूप वाटत होते. परंतु ते सावळे गोजिरे रूप महाद्वारातूनच पाहावे लागे, ही खंत त्यांच्या मनात होती. चंद्रभागा नदीच्या वाळवंटात आध्यात्मिक लोकशाही संत ज्ञान ज्ञानदेवामुळे तेराव्या शतकात उदयाला आली. म्हणून संत चोखामेळा म्हणतात, नट खटनट यावे शुद्ध होऊनी जावे, दौंडी पिटी भावे डोळा, असा पुकारा करून त्यांनी वारकरी संप्रदायातील अध्यात्मनिष्ठ अभेद भक्तीचे लोण आपल्या उपेक्षित बांधवापर्यंत नेऊन पोहोचवले. आत्मविकासाची संधी तत्कालीन समाजरचनेवरील अगदी तळातील लोकांनाही मिळावी असे ज्ञानेश्वरादी सर्व संतांना प्रांजळपणे वाटत होते. त्याचवेळी संत चोखामेळांनी भक्तिमार्गाचा संदेश आपल्या अभंगातून समाजबांधवांना दिला. संत चोखामेळांचे भावविश्व अनुभवण्याचा प्रयत्न केला असता एक मूक आक्रंदनाचा अनुभव येतो. संस्कारसंपन्न, संवेदनक्षम, भक्तिप्रवण, आत्मनिष्ठ व्यक्तिमत्वाच्या चोखामेळांच्या रचनांतून त्यांच्या आंतरिक वेदनांचे सूर छेडलेले जाणवतात. हीन मज म्हणती देवा, कैसे घडो तुमची सेवा, असा उपरोधिक प्रश्न ते देवालाच विचारतात. का म्हणून आम्ही यातना सहन करावयाच्या? भगवंताच्या लेखी सर्व त्याचीच लेकरे आहेत ना? मग असा दुजाभाव का? असे प्रश्न त्यांच्या मनात निर्माण होऊन ते व्यथित होताना दिसतात. त्यांच्या अभंगरचना हृदयाला भिडणाऱ्या आहेत. त्यांना भोगावे लागलेले दुःख, त्यांची झालेली अक्षम्य उपेक्षा, मानसिक छळ यांचे पडसाद भावविभोरतेसह त्यांच्या काव्यरचनात अभिव्यक्त झालेले दिसून येतात. संत चोखामेळांचे सुमारे तीनशे पन्नास अभंग सध्या उपलब्ध आहेत. त्यांचे अभंग लिहून घेण्याचे काम अभ्यंग अनंतभट्ट हे करत असत, असा उल्लेख काही संशोधक करतात. संत चोखामेळा आख्यायिका. चोखामेळांविषयी बऱ्याच आख्यायिका आहेत. चोखामेळा हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील मिहून या गावचे रहिवासी. ते उदरनिर्वाहासाठी पंढरपुरी शके बाराशे साली आले.
पंढरपुरी आल्यानंतर त्यांना विठ्ठल भक्तीत दंग झाले. ते सदैव पांडुरंगाचे नामस्मरणात व भजनात रंगून जायचे. त्यावेळी मंगळवेढे नगरी भरभराटीस आली होती. शके बाराशे साठला मंगळवेढ्यातील वेशीच्या तटाची भिंत कोसळली होती व तिचे बांधकाम करण्यासाठी पंढरपूरचे मजूर आणण्यासाठी दूत पंढरपुरी आला आणि त्या मजुरासोबत चोखामेळा तटाच्या भिंतीचे बांधकाम करण्यासाठी सहकुटुंब मंगळवेढ्यास आले. संत चोखामेळा हे प्रापंचिक प्रापंचिक गृहस्थ. ते उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करत, पण ते विठ्ठलाच्या नामात सतत दंग होते. त्यांच्या कुटुंबातील सर्वच जण हरिभक्त पारायण होते. या सर्वांचे विठ्ठलावर अनन्यसाधारण असे प्रेम होते. त्यांची पत्नी सोयराबाई हिचे बाळंतपण स्वतः विठाई माऊलीने नंदेचे रूप घेऊन केले अशी कथा प्रचलित आहे. संत चोखामेळांचा मुलगा कर्ममेळा हा पण संत परंपरेत आहे. सोयराबाई व कर्ममेळा यांच्याही काही सुंदर अभंग रचना आहेत. संत चोखामेळांचे मेहुणे बंका महार व बहीण निर्मळा यांच्याही काही उत्तम रचना आहेत. संत चोखामेळांच्या भक्तीची उंची फार मोठी होती. ते स्वतःला विठू पाटलाचा बलुतेदार म्हणून समजत असत. गावगाड्यातील शिवाशिवीच्या वातावरणात त्यांचा श्वास कोंडला जात होता. दैन्य, दारिद्र्य, वैफल्य यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ तर होतेच. किल्ल्याच्या पूर्वेकडील वेशीचे बांधकाम चालू असता ते एकाएकी कोसळले व त्याखाली श्री चोखामेळाराया आणि अनेक मजूर मयत झाले. ही घटना शके बाराशे साठ म्हणजे इसवी सन तेराशे अडोतीसमध्ये वैशाख वद्य पंचमीस झाली. पुढे श्री संत नामदेव महाराज हे मंगळवेढ्यास आले व ज्या अस्थीमधून विठ्ठल विठ्ठल असा आवाज होता त्या अस्थी श्री चोखामेळ्यांच्या आहेत असे ओळखून त्यांनी या पंढरपुरी विठ्ठल मंदिरापुढे सध्या नामदेव पायरी जवळ समाधी बांधली. धन्यवाद.